Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आज पुन्हा आपण जंगलातनंच ब्लॉग सुरुवात केलेला आहे आणि मागचा पण ब्लॉग आपण जंगलातनं सुरुवात केलेला आणि आज पुन्हा आपण बकऱ्यांशी झालेलो आहोत आणि ब्लॉग आपला सुरू झालेला आहे. तर बघू शकता इकडे बकऱ्याच बकऱ्या आहेत, म्हणजे चरतायत. आणि आपण हा पण ब्लॉग एक छोटासा बनवणार आहोत, कारण काय तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला मित्रांनो, मागच्या ब्लॉगला तुम्ही खूप सपोर्ट दिला आणि माझे सबस्क्राईब पण थोडेसे वाढले, तर त्यांना माझा मनापासून धन्यवाद. तर असेच मला सपोर्ट करत राहा. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. बघू शकता बकऱ्या आपल्या मागच आहेत आणि मागच येणार. मी थांबलो तर थांबणार आणि चालायला लागलो का माझ्या मागच परत येणार. या जुमी नाही, जुमी नाही करायची. मित्रांनो, इथे एक ओढा आहे, बघू शकता तुम्ही. इथे पाणी आहे आणि इकडे एक ढव साठून राहिलेला आहे. इथे बकऱ्या इकडनं घरनं येताना पण इथे पाणी पितात आणि जंगलातनं आलो घरी जायला का पाणी पितात. म्हणजे त्यांना इथे ओढ्याला पाणी आहे. जर संपला का मग घरी घ्यायला लागतो डायरेक्ट पाणी प्यायला. तरी पण इथे चांगल्या प्रमाणात असतं पाणी, जानेवारी मार्चपर्यंत इथे असतो साठलेलं पाणी. मित्रांनो, इकडे हिरवागार आहे आणि इकडे कोणीतरी लावून दिलं आहे, म्हणजे गवत असतो, गवतामुळे वाटा नाही भेटत म्हणून लावून देतात. तर इथे माल लावून दिला आहे गवत आणि इकडे हिरवागार आणि इकडे रेगिस्तान वाटते. इथे आता मी सावलीमध्ये थोडासा बसलेला आहे आणि इकडे पाणी पण आहे थोडासा. तर बकऱ्या इथे पाणी वगैरे पित आहेत आणि बकऱ्या आहेत अर्ध्या वरच्या साईडला तिकडे, आणि खाली आता येतील त्या. आणि मग खाली आल्यानंतर आपण या साईडला जाऊया. तर मित्रांनो, तिकडनं फिरून इकडे होलोमध्ये आलेलो आहोत आपण त्या दिवशीच्या जागेवर. आणि कुयली पण आज खूप लागलेले आहे. तर आत्ता पावणे एक वाजत आलेले आहेत. तर आपण जेवून घेऊया, भूकसुद्धा लागले. तोपर्यंत बकऱ्या या साईडला चरतील आणि आपण इथेच जेवून घेऊया.
तर मित्रांनो जंगलामध्ये जेवायला पण खूप छान वाटतं. मित्रांनो मी घरी थोडा नाश्ताच केला थोडासा, म्हणून सोबतच जेवण आणलेलं. तर जेवूया पटपट, नाही तर बकऱ्या पण पुढे जाते. बकऱ्या इथनं गेल्यात तिकडे थोडे वरती गेलेले आहेत. आणि आता थोडासा जेवण राहिला, जेवण संपवलं आहे, तर जेवूया पटकन आणि जाऊया. तर मित्रांनो आता मी जस्ट उठलेलो आहे आणि जेवून उठलेलो आहे आणि लगेच <laughs> जायला लागलं आहे, आराम पण नाही करायला भेटला. तर जाऊया वरती, बकऱ्या आहेत का बघूया अर्ध्या, आणि मग आराम करायला बसूया. या या अर्ध्या इकडे आहेत, अर्ध्या त्या साईडला आहेत वरती. तर वरतीच जाऊया झाडाखाली. मित्रांनो इकडे वरती मी आराम करायला आलेलो आहे आणि आता बसलेलो आहे थोडंसं सावलीमध्ये. इथे थोडीशी सावली आहे आणि त्यात बसलेलो आहे आणि बकऱ्या थोड्याशा चरत आहेत. आणि मित्रांनो आज मी जास्त काही ब्लॉग नाही बनवला, म्हणजे दाखवला नाही जास्त काय, कारण काय खूप गाळण झालेले माझे. तर चला मित्रांनो आता आपला हा छोटासा ब्लॉग इथेच थांबूया. मिळूया असल्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मित्रांनो हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद, बाय बाय.